नमस्कार साप्ताहिक होत नाही म्हणून आपण एक चांगलं काम करायचं म्हणून दोन हजार सोळा सुभाष पायकर यांचं शिबिर अटेंड करून जी आपली पारंपरिक शेती होती रासायनिक शेती ती सोड कारण त्या शेतीकडे जायचं कारण म्हणजे आजकाल पाच पाच वर्षाच्या मुलाला सुद्धा कॅन्सर सारखे आजार आले आता इथे बसलेल्या पाहिजे मी जर विचारलं कि बा आजारी नाही का असा व्यक्ती आहे का So, तर कुठले का म्हणा कुणाला का म्हणा का काम व्याधी आहे बी असेल शुगर असेल कॅन्सर असेल वेगवेगळे आजार असतील पण त्या ते कारण काय तर आपण जे आहार घेतोय तो आहार हा विषुप्त आहार आहे म्हणजे आहारापासूनच हे सगळे आजार निर्माण होते कारण या ठिकाणी बरेच साठ सत्तर ऐंशी वर्षाचे सुद्धा बुजुर्ग बसले त्यातला अजिबात आणखी होईल असेल पण आज दहा वर्ष झालं तर ते केस पांढरे बनवलेत पाच वर्षाच्या मुलाला कॅन्सर झालेला आहे म्हणजे या जे जे परिणाम आहे दुष्परिणाम आपण काय उत्पन्न वाढायच्या वाढलं पाहिजे म्हणून आपण त्या उत्पन्न वाढायच्या आपल्याला पन्नास एम एल औषध फरा म्हटलं तर आपण गड्याला सांगलो की शंभर एम एल आणि गडी म्हणजे काही वती म्हणून दोनशे एम एल चांगलाय त्याच्यामुळे ही जी झाली की अतिरेक झाला ते एकामुळं आपल्या जमिनीची पोत खराब होत गेली आणि आपण रासायनिक खत वापरल्यामुळं आपल्या घरामध्ये जी काही आपले जे गोरंडोर सांभाळत होते जी की गायी असतील म्हशी असतील शेणखत शेणखत हे सेंद्रिय कर्म तयार करण्यासाठी आवश्यक आहे आणि आपण आपल्या संतान सुद्धा सांगून गेले बघा आपल्याला ज्याच्या घरात गाय त्याच्या इथं विठ्ठलाचे पाय म्हणजे संत सुद्धा काही आपले जुने लोक काही हे नव्हती किंवा गाय ही आपल्या दारात असली पाहिजे गाय ही आपली शेतकऱ्यांची सुवत्ता आहे म्हणून गायीमुळे आता या ठिकाणी मी सांगू इच्छितो की गाय गाय ही दवाखाना हॉस्पिटल आहे मेडिकल स्टोअर आहे गाय म्हणजे गायच्या गोमूत्रामध्ये एवढी जबरदस्त ताकद आहे की माणसाचे सुद्धा ऐंशी प्रकारचे रोग कमी करण्याचं काम ही गायचं गोमूत्र करते कॅन्सर असेल बी पी असेल शुगर असेल डायबिटीज असेल काही पण चे आजार असू द्या आजाराचं पण आपल्याला काय ते फुकटचं आपल्याला घेऊ वाटत नाही आपण आता तुम्हाला एक या ठिकाणी सांगू शकतो की माझ्याकडे जवळपास साठ ते सत्तर डॉक्टर माझे कस्टमर आहेत की आपल्याला गोळ्या लिहून देते आणि माझं अन्नधान्य घेऊन खाते आम्ही म्हणतो की बाबा डॉक्टर साहेब तुमच्या इथं पेशंट आल्यानंतर तुम्ही हे का सांगत नाही कि बा चांगलं खावा विषमुक्त अन्न खावा ते डॉक्टर म्हणते की बाबा हे लोक ऐकत नाही कि माझा डोकं तुकला मला अर्जंट गोळी द्या डॉक्टर साहेब किती बी पाव पण डोकं हे अर्जंट कमी झालं पाहिजे म्हणजे ही लोकांची मानसिकता आहे त्याच्यामुळे आम्हाला लोकांच्या मानसिकतेनुसार आपल्याला इलाज करावा लागते या दृष्टिकोनातून डॉक्टर लोकांमध्ये किंवा आधी आमचं आरोग्य आम्ही सुधारू मग बाकी असं बरोबर आपण या माध्यमातून सेंद्रिय शेती म्हणजे काय सेंद्रिय शेती म्हणजे बाहेरचं कुठलंच विकत आणायचं नाही रासायनिक खते असतील पेस्टिसाईड असतील हे ना आणता हे न आणलं तर शेती कसं होईल असा तुमच्या पुढे प्रश्न होईल की बाबा बाबाजी का सांगायला येतील खत आणल्याची घातल्याची उत्पन्न कसं निघेल तर या ठिकाणी आपण आपला जो शेणखत आहे जो आपण शेणखताच्या गायी जर ठेवला गायच्या माध्यमातून शेण मिळेल गोमूत्र मिळेल एक जीवामृत म्हणून एक चांगल्या प्रकारचं आपण खत देऊ शकतोय त्याच्या त्या ते, ते करण्यासाठी आपल्याला काय लागते दहा किलो देशी गायचं शेण आणि पाच ते दहा लिटर देशी गायचं गोमूत्र आणि दोन किलो शेंद्रिय गुळ आणि दोन लिटर आपलं दोन किलो बेसन पीठ आणि एक कुठली बांधावरची माती हे जर एकत्र करून एका मध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये ते जर तीन दिवस सकाळ संध्याकाळ वाळलं तर एक चांगल्या क्वालिटीचं अमृत तयार होते आणि ते जर आपण वापरलं तर, वापर तर आपल्या शेतीला रासायनिक खत घालायची गरज नाही आणि मग हे खताच्या माध्यमात झाला आता कीटकनाशक म्हणून काय फवारायचं तर लिंबोळी लिंबाचं जे झाड आहे कडुलिंबाचं झाड करडूलिंबाचं आता आमची सुरुवात झाली सेंद्रिय शेतीची मे मध्येच आम्ही सुरुवात करतोय कच्च्या लिंबुळ्या जे काही कच्च्या लिंबळ्या असतील ते तीन किलो लिंबुळ्या घ्यायच्या कच्च्या लिंबुळ्या जी की त्याच्यामध्ये दूध आहे आणि एक किलो गुळ आणि दहा लिटर पाणी हे जर कच्च्या लिंबळ्या कुठून त्याची चटणी करून जर दहा लिटर पाण्यामध्ये त्या ड्रम मध्ये जर त्याला एक चाळीस दिवस ठेवलं तर एक चांगल्या पद्धतीचे कीटकनाशक तयार होते आपण चाळीस दिवसानंतर त्याच्या समोर ड्रमचा गेलो तर कुणी माणूस उभा टाकणार आहे एवढ्या एवढा उग्रवास येतो त्याचा आणि तो उग्रवास झाल्यानंतर पौर्णिमेला जी कीड आहे अंडी घालणारी जर आपण स्प्रे केला तर ती अंडी घालत नाही कारण आपण सुद्धा जिथं घालणार तिथं जात नाही त्याच्यामुळे फुलपाखर जे असतील कीड तयार करणारे ते उग्रवास असल्यामुळे त्या ठिकाणी येऊन अंडी घालत नाही त्याच्यामुळे किडीचं नियंत्रण होतंय आहे आणि जरी झालं दहा पाच टक्के किडीचं म्हणजे किडीमुळे तर आपला जो माल आहे हा माल सात्विक माल तयार होतोय आणि या सातवी मालाला आपण उत्पादन जर मार्केट हे करून दिलं मार्केटच्या माध्यमातून आम्ही काय केलं जे काही के आपल्या ओळखीचे लोक आहेत आपण सुरुवात कस केली विकवायचं खरं आहे पण विकायचं कसं आहे हा एक प्रश्न पुढे होतोय माणसाच्या शेतकऱ्यांना लालदा नाही पाहिजे लाज की, की गेलं की मी एवढा मोठा शेतकरी आहे मग मी किलो न कसं विको पाच किलोने कसं विको हे आपण डोक्यात घेतलं नाही मला बरेच जण म्हणले अरे मोठा सावकारान किलोवर बसलेला आहे म्हणजे किलो किलो दिलाय पण आपण काय दिलाय चांगल्या गोष्टी देण्यासाठी वेळ लागतोय आम्ही एक एक किलोची पॅकिंग जरी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी मागवली एक एक किलोची ऑर्डर आली तर आम्ही दिली सुरुवातीला आणि ते ती चव घेतल्यानंतर लोकांनी आपल्याला पन्नास पन्नास किलोची ऑर्डर दिली आज माझ्याकडे पूर्ण महाराष्ट्र मधले जवळजवळ एक पाचशे ग्राहक आहेत जे की पुणे असेल मुंबई असेल हैदराबाद असेल अशा ठिकाणी आपला माल जातोय आणि या लोकांनी आपला प्रचार सुरू केला आणि जे काही अधिकारी असतील आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये डिप्टी कलेक्टर आता कृषी विभागाचे अधिकारी असतील मसूल विभागाचे अधिकारी असतील पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी असतील ही सगळी मंडळी आपल्याला सहकार्य करत गेली आणि या मंडळीने दखल घेऊन आपल्याकडे राज्य सरकारकडे त्यांनी शिफारस केली कि एक चांगल्या पद्धतीचं शेती करणारा शेतकरी आहे त्यांना आ, या पुरस्कारासाठी हे पात्र आहेत म्हणून फेरी शिफारस केल्यानंतर हा राज्यस्तरीय कृषी भूषण पुरस्कार आपल्याला दोन हजार एकवीस ला मिळाला आणि हा पुरस्कार म्हणजे आमच्या आई वडिलांची कुणी आहे सुद्धा या ठिकाणी म्हणजे खूप मोठा वाटा आहे कारण तिचा वाटा म्हणजे कसं आहे तिथे काय अधिकारी येतील त्यांना चांगल्या पद्धतीचं नाश्ता असेल ते आदर करून द्यायचं काम गंगुताईचंच आहे त्याच्यामुळं ह्या जे कोणी येतील त्यांचा आधार सत्कार करणं आणि खरंच म्हणजे पंचिकेच्या बायकीमध्ये हे बरेच म्हणजे येणाऱ्यांचं स्वागत करणार की अनोळखी असतील ओळखीची असतील त्यांना पाणी पिल्याशिवाय शेवटी चहाले तरी तर म्हणजे असा या सगळ्यांचा या पुरस्कारा मागे खूप मोठा हे आहे आणि मला एक बार म्हणजे बोलत बोलत गुन्हा पाटील म्हणले आणि ते का केलं म्हणलं ते डिप्टी कलेक्टर लोकांच्या गेले की तुमचं ना म्हणले शांभो म्हणजे एवढं प्रेम एवढं म्हणजे आपल्याला अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे कारण जी काही कोणी म्हणजे मन लावून जर काम केलं तर काम असेल कुठलेही काम असू द्या त्याला म्हणजे लोकांचा प्रतिसाद मिळतोय सुरुवातीला म्हणतील लोक की बाबा हे काय करणार खत घ्याय शि येत नाही पण हे न खत घालता न म्हणजे औषधं पोरता कसं येईल म्हणल्यानंतर सुद्धा आपल्याला कॉन्फिडन्स होता की जुन्या लोकांची मन आहे बा म्हणजे जुनं ते सोनं म्हणजे हे सोनं आपल्याला पिकवायचं आणि सोनं लोकांपर्यंत आहे कारण आमच्या कुटुंबामध्ये आज कुणालाही कुठल्याही प्रकारची गोळी चालू नाही आपले दोन मेडिकल स्टोर आहेत माझी बसुराज पाटील आपले नागराकर तुम्ही विषमुक्त खाऊ घाला आणि तुमची मेडिकल स्टोअर कशी चालू आहे म्हणजे मी म्हटलो लोक इकडे जास्त नारायण पाटील साहेब आणखी त्या लोकांसाठी ती मेडिकल स्टोअर आहे आणि ज्यांना चांगलं पाहिजे ती माझ्याकडे आहे म्हणजे लोकांमध्ये या ठिकाणी आता जनजागृती झालेली आहे त्याच्यामुळे मी या ठिकाणी आ, आता आमचे मेवणे बालाजी कटोडे हे तांदळाची म्हणजे साळीची शेती करून चालेल विषगुप्त शेती तसं या ठिकाणी मी सर्व म्हणजे मेवण्याला सासऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे बा तुम्ही एवढं मोठं प्रेम म्हणजे मी तर म्हणले की मला लग्नात सुद्धा एवढा मोठा ता, माझा म्हणजे सत्कार झाला असेल तो हा सत्कार झाला त्यामुळं किमान आपल्या कुटुंबासाठी जेवढे काही म्हणजे एक एकर असेल दोन एकर असेल एक की एक विषगुप्त शेती करावी आणि आपल्या कुटुंबाला आपल्या घराला जे काही लागणार अन्नधान्य असेल मूग असेल उडीद असेल तूर असेल दिवारी असेल हे टिकवा आणि ज्याला कुणाला समजा या शेतीला म्हणजे मार्गदर्शन पाहिजे असेल की आम्ही त्यांना जरूर मार्गदर्शन करू आणि आपलं कुटुंब आणि आपलं घर रोगमुक्त आजारमुक्त जर करायचं असेल तर या शेतीशिवाय पर्याय नाही कारण आहाराचा औषध आहे आहाराचा औषध आहे म्हणजे तुम्ही कसल्या प्रकारचं अन्न खाता त्याच्यावर आपल्याला म्हणजे आपलं ही जे इंजन आहे आपलं म्हणजे आपलं जे शरीर आहे आता बघा आपण जर गाडी घेतोय पाच पाच दहा लाखाची आणि त्याच्यात पेट्रोल कुठलं टाकायचे आहे कुठल्या पंपावर भेसव पेट्रोल मिळत नाही ते आपण पाच पाच किलोमीटर जातोय किंवा या ठिकाणी पेट्रोल मिळते म्हणून पाच लाखाच्या गाडी आणि आपलं शरीर तर किती कोटीचं आहे या शरीराला काय पाहिजे कसला आहार पाहिजे हे आपण हे केलं पाहिजे आणि याला चांगला आहार जर आपण आपल्या या शरीराला दिलं तर आपल्याला कसल्याच प्रकारचे आजार होत नाही माझा रनिंग वय त्याच्यामुळं आपल्याला कुठलीच माहिती नाही कुठलीच गोळी नाही कारण या शेतीचा म्हणजे शेतीमधून जे काही अन्न तयार होतोय त्या अन्नाचा हा परिणाम आहे आणि आम्ही आमच्या सगळ्या कुटुंब हिवाळ्यामध्ये रोज सकाळी गायचे गोपत्र घेतो कारण ज्या डॉक्टरने सांगितले की किंवा कॅन्सरचा पेशंट दोन महिन्यात जाणार आहे आता आमच्या बाजूला शिवाजी सोन टी म्हणून त्यांच्या आईला कॅन्सर झाला होता तर रोज सकाळी त्यांनी ट्रान्सफर करायचे गोमूत्र घेऊन जायचे त्यांची आई आठ वर्ष वाचली दोन महिन्यात जाणारी म्हणलेली म्हणजे एवढी ताकद आहे म्हणजे आपल्याला काय वाटतंय भाऊजी येऊन गोमूत्र का म्हणले आपल्याला ती सतरा मोसंबी त्याला काही वाटत नाही ते झपट्या माणसं पण त्याच्यापेक्षा हे गोमूत्र किती बी आहे सकाळी सकाळी जर गोमूत्र घेतलं सकाई -सकाई उच्या -उच्या थोड़ आपन तर कसल्याच प्रकारची व्याधी होत नाही की मी शंभर टक्के सांगू शकतोय कारण त्याचा मी अनुभव घेतले त्याच्यामुळं ज्यांच्याकडे गाई असतील त्यांनी सकाळी सकाळी उठ्या उठ्या थोडं थोडं मत्र आपण जेव्हा आपल्या कुटुंबातल्या खरंतर आपली पिढी आता गेली आहे म्हणजे एक पाय गाडीचा आणि एक पाय वरी आहे म्हणजे हे जे लहान म्हणजे लहान मुलं आहेत हे जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी हे खूप चांगलं महत्वाचं आहे कारण आता मुलाला सुद्धा धान्य कुठं तयार होतं माहिती जनजेन ते पाहिजेच धावणार आहे बर्जर समोसा पाव इडली वडा ही सगळं या आजारला आमंत्रण देणार आहे आपल्याकडे पहिले नाश्त्याची पद्धत नव्हती ना पाहिजे ज्ञानी न्यारी जुने लोक ज्ञानी करून जायचे म्हणजे सकाळी सकाळी दहाच्या नऊच्या आज जर नॅरी केला त्याचं आज बी शरीर चांगला आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण आता प्रॉब्लेम झालो म्हणजे खत विकत आलायचं बी विकत आलायचं आणि ते बाजारात घालायचं सोयाबीन आणि हरभरा हे दोनच आपण घ्यायला शिकलो आणि हे पूज तिथं आहे तिथं पण हे मूग असेल उडीद असेल मुगी असेल सळ असेल हे सगळं सोडून दिले आणि विकत आलेलं आहे जमिनीत घालायला आपल्या घरी खायला म्हणजे आपण सगळे बी झाले की आपण स्वावलंबी होण्यासाठी ही शेती काळाची गरज आहे कारण आज सगळे पंत आपल्या देशाचे पंतप्रधान असतील त्यांनी तर म्हणजे हे केलं की बाबा विषमुक्त शेती नैसर्गिक शेतीला प्रेरणा देऊ राज्य सरकार प्रेरणा देऊ ज्यासाठी न्यूज बनवायचे त्यासाठी जे काही साधे लागणार आहे ते राज्य सरकार देऊ लागले म्हणजे सगळ्या सुविधा किंवा या शेतीकडे वळाव्या शेतकरी म्हणून या सुविधा देण्याचं काम राज्य सरकार केंद्र सरकार करत आहे त्याच्यामुळं या ठिकाणी म्हणजे मला एक हे वाटेल किंवा माझा एवढा मोठा सत्कार आमच्या दोघांचा एवढा मोठा सत्कार केलाय किमान आपण या सत्काराने आप निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करू इच्छितो किमान एक एक तरी या पद्धतीची शेती आपण करावी आणि आपल्या कुटुंबाला विषभुक्त अन्न ठाऊन आपलं कुटुंब निरोगी राहावं या ठिकाणी एवढीच आपल्याला विनंती करतो आणि खरं म्हणलं तर जाता जाता नाव विसरलो आमच्या दोन सुनबाई या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी म्हणतील की बो मामा आमचं नाव घ्याल नाहीत काही नाही आमच्या पूनम असतील पूजा असतील म्हणजे आमच्या म्हणजे गुणी सुनबाई आणि दोन आमचे सुपुत्र जेदी आणि अमरदीप या ठिकाणी सर्वजण आमचं कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहेत आमच्या या स्वन टक्के कुटुंबाचा आपण सगळ्या बनसेकर आणि